महाराष्ट्र टुडे 24 फोर न्यूज सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा शेतात पिकाला पाणी देण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्यावर बिबट्याचा हल्ला या हल्ल्यात विजय माने गंभीर जखमी झाले आहेत त्यांना बार्शी येथील जगदाळी मामा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले शेतातील पिकांना रात्री पाणी देण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्यावर बिबट्यांनी हल्ला केला आहे या घटनेत शेतकरी गंभीर जखमी झाला आहे ही घटना भूम तालुक्यातील मातेवाडी शिवारात घडली मात्रवाडी येथील शेतकरी विजय सोमनाथ माने व त्यांचा भाऊ सागर सोमनाथ माने हे दोघे बुधवारी रात्री त्यांच्या शेतातील गट नंबर एकशे सत्तावीस पिकाला पाणी देण्यासाठी गेले होते पिकाला पाणी सोडून दोघे एकाच ठिकाणी झोपले होते का... काही वेळाने सागर माने उठून सऱ्यात सोडलेली पाणी कडेला गेले की नाही हे बघण्यासाठी पन्नास ते साठ फुट अंतरापर्यंत गेले असता अचानक झोपलेल्या विजय सोमनाथ माने यांच्यावर बिबट्याने हल्ला केला या हल्ल्यात विजय माने गंभीर जखमी झाले आहेत त्यांना बार्शी येथील जगदाळे मामा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले सर नमस्कार नमस्कार आपल्या भावावरती बिबट्याने आज पहाटेच्या दरम्यान हल्ला केलेला आहे अगदी जीवगे हल्ला केला गंभीर जखमी केलेला आहे तर नेमका तो काय प्रकार घाला नेमका काय झालेला आहे नमस्कार सागर माने गाव मात्रवाडी तालुका म्हणून जिल्हा धाराशिव मी आर्मीमध्ये आहे आणि सुट्टीला आल्याच्या नंतर मी शेतकरी असल्यामुळे माझ्या भावाबरोबर मी शेतीमध्ये ज्वारीला पाणी देण्यासाठी गेलो आणि दोघे तिथं पाणी देत असताना अचानक आम्हाला साडे चार वाजून वीस मिनिटांनी माझं भावाने मी दारू दिल्याच्या नंतर थोडं साईडला थंडीमुळं आडोचालू बसलो होतो आणि त्याच्यानंतर अचानक मी भाऊ झोपलेला होता त्याच्यानंतर मग मी दारे दोन दारे मोडले आणि दुसऱ्या मोटर दुसरीही मोटर चालू असल्यामुळे तिकडेही मी दारं मोडण्यासाठी गेलो मग ते त्याच्यानंतर त्याच टायमामध्ये बिबट्याने येऊन माझ्या भावावरती के हल्ला केला आणि त्यांनी फर्स्ट वेळेस असा चावा घेतला त्याच्यानंतर भावाने थोडं त्याला त्याला वाटलं की जास्त गड्याला माझ्या गळ्याला पकडे म्हणून त्यांनी थोडा धीर झाला त्याच्यानंतर शेकड वेळेस पण तसंच केलं पण भावाने वाटलं की मी उठलो ते तर पण माझ्या गळ्याला चावा घेईल माझं काय खरं नाही म्हणून त्यांनी दोन वेळेस हे टाइम घेऊन पण तिसऱ्या वेळेस त्याला दुबट्याने पूर्ण असं जबड्यामध्ये धरलं अशा हाताला आणि बलगडीला आणि त्याच्यानंतर त्याला असं दोन हवा असे मारले मग त्याच्यानंतर त्या होतेने असा आराडला आरडाओरडा केला आणि मी त्याच्या जवळच होतो चाळीस ते पन्नास मीटरमध्ये असल्यामुळे मला त्याचा पूर्ण आवाज ऐकू आला आणि तुरंत माझ्याकडे टॉर्च होते टॉर्च आणि त्याच्याकडे भावाकडे माझ्या आणि त्या बिबट्याकडे खेळवली तर ती त्याला सा खावा घेत होता म्हणजे माझी टॉर्च आणि तो पण आरडला ओरडा केला आणि मीही ज्वारांमध्ये आरडाओरडा केला त्याच्यामुळे तुरंत बिबट्या त्याला सोडून उडी मारून असा दुसऱ्या शहरामध्ये गेला जवारीमध्ये गेला त्याच्यानंतर मी माझ्या भावाला असं खांद्यावरती ते घेऊन जसं आमच्या आर्मीमध्ये घायल जवानला असं खांद्यावरती घेतात आणि जी संकट आहे ती पार करून पुढं जातात सेफ एरियामध्ये त्याला नेलं जातं तसं माझ्या भावाला मी स्वतःचा आणि माझ्या भावाचा प्रचार करून थोडं चारशे ते पाचशे मीटरमध्ये त्याला घेऊन गेलो त्याच्यानंतर मी मोबाईलमध्ये नंबर काढून ज्याकडे काही फोर व्हीलर आहे गावामध्ये जे काय जागरण करतात फोन करून तुरंत सर आणि गावचे पोलीस पाटील रामराज माने पाटील या दोघांना कॉल कॉल केला आणि ते तुरंत माझ्याकडे गाडी घेऊन आले आणि आम्ही तुरंत माझ्या भावाला आणि मी भूम सरकारी दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं असंच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूज ला, ला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा